नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती निमित्ताने अखिल भारतीय पोलीस हक्क संघटनाच्या वतीने संघटनेचे महाराष्ट्र अध्यक्ष प्रिया यादव व नागपूर जिल्हा अध्यक्ष अमित बुग्गेवार यांनी उंटखाना चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण व द्वीप प्रज्वलित करून बुद्धवंदना घेऊन अभिवादन केले. यावेळी दिक्षा बिसेन, लक्ष्मण चुटे, मोहन बडवाईक, इम्रान खान विंरेन्द भड आदी उपस्थित होते.
बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आपण साजरी करत आहात, काय सांगणार आपण या संदर्भात? बोला.
नमस्कार सर्वांना, जय भीम. आज आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जन्मतिथी आहे, जयंती आहे. त्याबद्दल सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा आणि आमच्या अखिल भारतीय पोलीस हक्क संघटनाकडून सर्वांना खूप खूप अभिनंदन. पण बाबासाहेब आंबेडकरांबद्दल तर सर्वांनाच माहीत आहे. आपले संविधान लेखक, एक अशी पर्सनॅलिटी आहे की ज्यांनी आपल्या भारतासाठी बरेचसे कार्य केले आहे आणि जे एक समाज सुधारक म्हणून त्यांनी जी एक छवी निर्माण केली आहे, त्याच गोष्टीला आम्ही समोर करून आमची संघटना पण त्यांच्या पाऊलवर पाऊल देऊन समोर करून आम्ही त्यांचा हा कार्य समोर देऊ. सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती निमित्ताने समस्त देशवासियांना हार्दिक शुभेच्छा.